काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
कणकवली शहरानजीक असलेल्या नागवे गावच्या हद्दीत रेल्वे रुळावर मुंबईहून येणाऱ्या रेल्वेची अज्ञात तरुणाला धडक बसली. या धडकेत त्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी 4:45 ते 5 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच रेल्वे सुरक्षा बल आणि कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र मृत व्यक्तीची सायंकाळी उशिरापर्यंत ओळख पटली नव्हती. या घटनेची माहिती मिळताच कणकवलीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सुभाष शिवगण व अमित खाडिये तसेच रेल्वे सुरक्षा बलाचे प्रवीण मोरे घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेत मृत झालेल्या व्यक्तीची ओळख पटण्यासारखे कोणतेही कागदपत्र मृतदेहाकडे सापडले नाहीत. परंतु मृत तरुणाच्या अंगावर चौकट असलेले पिवळसर शर्ट आणि काळी पॅन्ट असे कपडे दिसून आले. तर मृत झालेली व्यक्ती ही साधारणपणे 5 फूट 4 इंच एवढ्या उंचीची आहे. सदर व्यक्तीला जनशताब्दी एक्सप्रेसनं धडक दिली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु मृत व्यक्तीच्या शरीरावरील जखमा पाहिल्या तर रेल्वेची धडक बसली की तरुणानं आत्महत्या केली असा प्रश्न उपस्थित होतोय. या अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचा उजवा पाय तुटलेल्या अवस्थेत होता, तर शरीरावर मोठ्या प्रमाणावर जखमा होत्या. या घटनेची नोंद करण्याचं काम कणकवली पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत सुरू होतं.